अमरावतीमधून एक मोठी बातमी समोर येत आहे. 14 जुलै रोजी फ्रेझरपुरा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एसआरपीएफ कॅम्पमधील 500 क्वार्टर येथील टेकडीजवळ बीएसएनएल टॉवरच्या एका इमारतीत रिझवान मुलानी या 20 वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या घटनेने परिसरात खळबळ उडाली होती.
या प्रकरणी सुरुवातीला गाडगेनगर पोलिसांनी एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले होते, ज्याने गुन्ह्याची कबुली दिली होती. त्यानंतर या घटनेचा तपास फ्रेझरपुरा पोलिसांनी आपल्या हाती घेतला. आतापर्यंतच्या तपासात पोलिसांनी 2 आरोपींना अटक केली आहे. अटक केलेल्या आरोपींपैकी एक आदित्य खंडारे असून दुसरा आरोपी अनोश वानखडे हा फरार आहे आणि तो अमरावतीचाच रहिवासी आहे. या घटनेचा तपास फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार रोशन शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक निलेश गावंडे करीत आहेत. मृतक रिझवान मुलाणी याच्या वडिलांना बोलावून त्याची ओळख पटविण्यात आली. त्यांनी मृतदेहाची कपड्यांवरून तो आपला मुलगा असल्याची खात्री केली. या प्रकरणातील महत्त्वाचा पुरावा असलेला मृतकाचा विसेरा नागपूर येथील फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठविण्यात आला आहे, ज्यामुळे तपासाला आणखी गती मिळेल. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणात आणखी काही आरोपी वाढण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तपासाचे कार्य अधिक व्यापक होईल.
यामध्ये घटनाक्रम असा आहे की दिनांक 14/7/25 रोजी पोलीस स्टेशन फ्रेझरपुरा येथे गाडगेनगरच्या डीबी पथकातील पोलिसांनी आमच्याकडे एक विधी संघर्ष बालकाला आणून दिले. त्यांनी असं सांगितलं की त्या विधी संघर्ष बालकांनी त्यांना काहीतरी माहिती दिलेली आहे एका दखलपात्र गुन्ह्याबाबत. तर त्या अनुषंगाने रिपोर्ट नोंद केला. जे आमच्या ड्युटी ऑफिसर होत्या Devkate madam, PSI Devkate madam, त्यांनी गुन्हा नोंद केला. त्यानंतर जो विधी संघर्ष बालक आहे त्या विधी संघर्ष बालकाला ताब्यात घेऊन आपण त्याची कबुली घेतली. संपूर्ण कबुली जेव्हा दिली त्या बालकाने, त्यामध्ये त्यांनी असं सांगितले की जे हनुमान टावर टेकडी आहे SRPF कॅम्पजवळ, तिथे तो आणि त्याचे इतर 4 मित्र जे आहेत त्यांचे नावं आदित्य उर्फ आदू संजय खंडारे, राहणार PWD quarter Amravati, दुसरा अनुष वानखडे आणि तिसरा प्रतीक नाईक, असे हे तिघं आणि तो विधी संघर्ष बालक. त्यांचा जो मित्र आहे, त्यांचा मित्र जो होता म्हणजे आपला मृतक, त्यातला मृतक रिजवान रमजान मुलानी याला ते सोबत घेऊन गेले. तिथं सोबत घेऊन गेले त्या टेकडीवर. टेकडीवर गेल्यानंतर त्यांनी तिथं जो हे आहे बौद्धविहार आहे, बौद्धविहारावर त्यांची होंडा सिटी कारने गेले होते. कार थांबवली, त्यानंतर ते टेकडीच्या माथ्यावर गेले. माथ्यावर गेल्यानंतर तिथं जे बंद पडलेलं ऑफिस आहे टावरचं, त्या ऑफिसच्या बॅक साईडला एक हे आहे अंडरग्राऊंड सेफ्टी टँक आहे. त्या टँकवर ते लोक गांजा पीत बसले होते. त्यामध्ये त्यांचा वादविवाद झाला. वादविवाद झाल्यानंतर जो मृतक होता तो शिवीगाळ करायला लागला होता सगळ्यांना आणि तो शिवीगाळ करत असल्यामुळे आता हा जो विधी संघर्ष बालक आहे तो या रिजवानसोबत पुण्याला राहत होता. पुण्याला राहत असताना वेळी कसं होतं की तो त्याला सर्व कामं करायला लावायचा, नेहमी त्याला असा काही ना काही त्रास देत राहायचा किरकोळ. मग त्याचा राग त्याच्या मनात होताच. मग त्यांनी सगळ्यांना म्हटलं की याचं नेहमीच कटकट आहे म्हणे, याला मारून टाका. आता हे याचे जे अमरावतीचे लोकल सर्व होते, चांगले मित्र असल्यामुळे ते सगळ्यांनी मिळून त्याला त्यांच्याकडे जो लोखंडी पाईप होता, लोखंडी पाईपने त्याला मारलं आणि पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने त्यांनी ती बॉडी जी आहे ते याच्यामध्ये टाकून दिली सेप्टिक टँकमध्ये आणि त्याचं झाकण लावून टाकलं. आता या बालकाने दिलेल्या कबुलीवरून आपण पुढे प्रोसेस सगळी चालू केली. वरिष्ठांना माहिती देऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये आपण तपास सुरू केला. आपले फॉरेन्सिक टीम, डॉग स्क्वॉड सर्वांना बोलवलं, घटनास्थळी गेलो. तिथं बालकाने आपल्याला ती बॉडी काढून दिली, बॉडी दाखवली. बॉडी दाखवल्यानंतर पुढचा आपण इन्क्वेस्ट केला, पंचनामा करून बॉडीचा PM वगैरे झाला. त्यानंतर त्या नातेवाईकांना माहिती देण्यात आली. नातेवाईकांना माहिती दिली, नातेवाईक त्याचे पुण्यावरून आले, त्यांचेसुद्धा स्टेटमेंट रेकॉर्ड वगैरे सर्व करण्यात आलेले आहे. यामध्ये पोलिसांनी आतापर्यंत जे आरोपी आहेत, एक आरोपी क्रमांक 1 आदित्य संजय खंडारे, त्यानंतर प्रतीक संजय नाईक, त्या दोघांना अटक केलेली आहे. आणि आरोपी जो आहे, आरोपी अनोश वानखडे जो आहे, अनोश वानखडे सध्या वॉन्टेड आहे, त्याचा तपास सुरू आहे. तो फरार असल्यामुळे सध्या मिळून आलेला नाही, परंतु काही दिवसातच तो मिळून येईल. त्या दिशेने आता संपूर्ण पोलिसांचा तपास सुरू आहे.
या प्रकरणातील पुढील अपडेटसाठी citynews सोबत जुळत रहा. पोलीस या प्रकरणाचा कसून तपास करीत असून लवकरच सर्व सत्य समोर येईल अशी अपेक्षा आहे.